काळ व प्रकार वर्तमानकाळ, भूतकाळ, भविष्यकाळ. आता आपण पाहूया काळ, काळाचे प्रकार. वाक्यातील क्रियापदांच्या रूपामुळे क्रिया कधी झाली हे कळते आणि या क्रियेवरून आपण काय करायचे आहेत, काळ ओळखायचे आहेत. तर आपण आता क्रिया अगोदर पाहूया. आता ही तीन वाक्य या ठिकाणी बघा. सोहम सायकल खेळत आहे, म्हणजे या ठिकाणी काय होतंय, खेळत आहे म्हणजे या ठिकाणी क्रिया घडत आहे. क्रिया काय होते, घडत आहे. आता तो काय करत आहे, खेळत आहे, क्रिया घडत आहे. दुसरं वाक्य बघा, सोहम सायकल खेळत होता, म्हणजे काय, खेळत होता म्हणजे आता खेळतोय का, नाही, तो अगोदर खेळत होता. म्हणजे या ठिकाणी पण काय झालेले आहे, क्रिया घडली आहे. क्रिया काय झाली, घडली आहे. आता आपण तिसरं वाक्य बघूया. सोहम सायकल खेळणार आहे, म्हणजे या ठिकाणी या वाक्यावरून या वाक्यात काय होईल, क्रिया घडणार आहे. काय होणार आहे, घडणार आहे. आता ही तीन वाक्य आपण काय करायची, लक्षात ठेवायची. यामध्ये काय झाले की आता सध्या क्रिया घडत आहे, यामध्ये क्रिया ही घडून गेलेली आहे आणि याच्यामध्ये ही आता पुढे क्रिया घडणार आहे. या क्रियेच्या वेळेवरून काळाचे तीन प्रकार पडतात. काळाचे तीन प्रकार काय होतात, पडतात. आता हे काळाचे तीन प्रकार जे आहेत ते काय करूया आपण आता पाहूया. बघा काळाचे प्रकार. बघा हे काळाचे तीन प्रकार आहेत, वर्तमानकाळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. त्यामधील वर्तमान काळ आता आपण पाहूया. बघा, ज्यावेळेस क्रिया चालू असते, क्रिया चालू असते किंवा क्रिया घडत असते, हे क्रियापदावरून आपल्याला काय होतं, समजतं, तेव्हा वर्तमान काळ असतो. उदाहरणार्थ बघा, उदाहरणार्थ मी जेवतो, म्हणजे या ठिकाणी काय आहे, जेवणाची क्रिया चालू आहे. त्यानंतरचा काळ बघा, भूतकाळ, म्हणजे वर्तमान काळाच्या आधीचा जो काळ असतो तो भूतकाळ असतो. उदाहरणार्थ वर्तमान काळात मग मी उदाहरण घेतलं होतं, मी जेवतो, तर भूतकाळात काय होईल की मी जेवलो. मी जेवलो म्हणजे या ठिकाणी जेवणाची क्रिया पूर्ण झालेली, जी क्रिया पूर्ण झालेली असते मग तो काय असतो, भूतकाळ असतो, म्हणजे घडून गेलेला काळ तो काय असतो, भूतकाळ.
भूतकाळ असतो. आता आपण पाहूया भविष्यकाळ. आता बघा भविष्यकाळ. भविष्यकाळ म्हणजे काय? वर्तमान काळाच्या नंतरचा काळ म्हणजे भविष्यकाळ. उदाहरणार्थ मी जेवेन म्हणजे बघा मी जेवेन म्हणजे मी आता जेवलोय का, का मी जेवतोय का? नाही, मी परत जेवेल म्हणजे तो असतो भविष्यकाळ. आता याच्यावरून एकच गोष्ट आपण लक्षात ठेवायची आहे की बघा वर्तमान काळ म्हणजे जो आता सध्या चालू आहे, आपण जी क्रिया करतोय आता सध्या चालू आहे तो वर्तमान काळ असतो. जो पाठीमागे घडून गेलेला आहे तो भूतकाळ असतो आणि जो पुढे येणार आहे तो भविष्यकाळ असतो. उदाहरणार्थ आज वार आहे सोमवार. कोणता वार आहे आज? सोमवार. तर हे सोमवार हा वर्तमान काळ आहे. कोणता काळ आहे? वर्त म्हणजे आज चालू आहे तो सोमवार हा चालू आहे म्हणजे तो वर्तमान काळ आहे. काल रविवार होता, होता की नाही? म्हणजे तो काल झाला, तो घडून गेला काल, होता का नाही रविवार? म्हणजेच वर्तमान काळात आज आहे तर त्याच्या आधीचा काळ जो आहे म्हणजे रविवार हा झाला भूतकाळ. आणि आज वर्तमान काळाच्या पुढचा काळ म्हणजे उद्या, उद्या आहे मंगळवार, म्हणजे उद्या हा भविष्यकाळ आहे. जे पुढे येणार आहे, जे पुढे होणार आहे हे भविष्यात होणार आहे. पण जे आता चालू आहे तो वर्तमान काळ, जो पाठ झालेला आहे तो भूतकाळ आणि जो पुढे येणारा आहे तो भविष्यकाळ. यावरून आपण काय करायचं, लक्षात ठेवायचं. काय यामध्ये खूप सोपं आहे, यामध्ये काहीही अवघड नाही. फक्त गोष्ट एवढीच करायची की काळ ओळखताना तो आता चालू आहे का बघायचं, का झालाय बघायचं, का पुढं होणार आहे बघायचं. आलं लक्षात? आता मी आता तुमचं उदाहरण घेतलं तर तू आता दुसरीला आहेस वा तू आता चौथीला आहेस, बरोबर? म्हणजे तू आता वर्तमान काळात आहेस, चौथीला वर्तमान काळात आहेस. तू गेल्या वर्षी तिसरीला होता होतास, बरोबर? म्हणजे वर्तमान काळाच्या अगोदरचा काळ हा भूतकाळ होता, तो भूतकाळ झाला. आणि पुढच्या वर्षी तू चौथी पास होऊन पाचवीला जाणार आहेस, बरोबर की नाही? म्हणजे पुढे येणारा जो काळ आहे तो भविष्यकाळ असतो. या गोष्टी आपण काय करायचं आहे, लक्षामध्ये ठेवायचं आहे.